बचाव कृती समितीनं जे काय आज जवळपास 15 दिवस झाले हे आंदोलन चालू आहे. आंदोलनाचं स्वरूप बदलून आज उपोषणात झालं तरी प्रशासनाला जाग येत नाही आहे. प्रशासनाने याची गांभीर्य जे आहे ते थोडंसं मनावर घेणं अपेक्षा होती तेवढ्या अपेक्षेनं ते करत नाही आहेत. म्हणून मी एक नागरिक म्हणून, मोहोळचा रहिवासी म्हणून, माझ्या मोहोळ तालुक्यातला एक जागरूक सुज्ञान म्हणून मी आज या उपोषणाला माझ्या जवळपास असलेल्या सर्व गावातल्या गोरगरीब जनतेला घेऊन जवळपास 19 गावच्या ग्रामस्थांना मी घेऊन आज इथे दाखल झालो. त्या सर्वांची व्यथा ऐकली. आमचे उपोषणकर्ते आमचे सहकारी महेश देशमुख साहेब युवा सेना जिल्हा प्रमुख आहेत, शिवरत्न गायकवाड युवा सेनेचे नेते आहेत, सत्यवान देशमुख नगरसेवक आहेत, संतोष सोलनकर एक सामाजिक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे इथे कोणत्याही पदाला वगैरे ह्या कोणत्याही गोष्टी त्यांनी गृहीत धरलेल्या नाहीत. सर्वसामान्यांपासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत या उपोषणकर्ते आहेत. याची जाणीव ठेवून मी आपल्या समोर आज उभा राहिलोय. मानवता, बंधुता, समानता या अनुषंगाने जे काही झालेलं मोहोळमध्ये वातावरण आहे त्या अनगरचं अपर तहसील कार्यालय रद्द व्हावं ही सर्व नागरिकांची भावना आहे. आणि फिजिकल दृष्ट्या कसं दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित तरी व्हायला पाहिजे किंवा ते रद्द होऊन किमान मोहोळमध्ये तरी आलं पाहिजे, एवढी भावना सर्वांच्या वतीने मी व्यक्त करतो. आणि मी माझ्या मोहोळवासियांना सांगू इच्छितो की माझ्यासोबत जवळपास 17 ते 18 गावचे नागरिक आलेले आहेत. एनकी, मिरी, वटवटे, आरबळी, त्याच्यानंतर कामती, कामती खुर्द, वाघोली, वाघोलीवाडी या सर्व भागातील माझे सर्व नागरिक इथे आलेत आणि या आंदोलनाला समर्थन दिले, त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभार मानतो.
आमरण उपोषण 9 तारखेपासून चालू झालेलं आहे, परंतु प्रशासनानं आणखी याची दखल घेतली नाही, त्याबद्दल काय म्हणतात?
ते दखल घेतली नाही म्हणून तर आम्ही सर्वजण आता इथपर्यंत आलोय. आम्ही सर्वांचं, यांचं पण कर्तव्य आहे, माझं पण कर्तव्य आहे आणि आज पत्रकार बांधव तुमचं पण कर्तव्य आहे. ह्याचा लढा हा कुठं ना कुठं तरी न्यायापर्यंत गेला पाहिजे, म्हणून तुम्ही सुद्धा आम्हाला साथ द्या. आम्हीही अशा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलकांच्या सोबत आहोत आणि इथून पुढचं निवेदन आम्ही आता तहसील कार्यालयाला पण देतोय आणि हेच निवेदन आम्ही आता जयंत पाटील साहेब येत आहेत त्यांना पण हे निवेदन देतोय. आम्ही आमची लढाई आमच्या पद्धतीने करतोय आणि आमच्या लढाईतले आमचे हे सर्व सहकारी आमचे आंदोलक हे आमचे आयडल असणार आहेत भविष्यात.
समजा तालुक्यातून विरोध होत असताना तरी सुद्धा प्रशासन याकडे दखल घेत नाही.
मी सांगितलं ना, हे दखल घेण्याजोगे करण्यासाठी मी जेवढं लढाई करणार आहे, आता भेटतोय मी तहसीलदारांना पण भेटतोय, तहसीलदार साहेबांना पण भेटतोय, जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटतो आणि तसंच आता जयंत पाटील साहेब येत आहेत, मी त्यांच्याकडे सुद्धा ते निवेदन देतो. भले त्यांची सत्ता असू देत नसू देत, विषय तो नाही आहे, पण एक हातचा झाला आपल्याला लढाईसाठी, म्हणून मी त्या साहेबांना सुद्धा निवेदन देण्यासाठी आज इथे सर्वच.